हाय हॅलो नमस्ते, मी पूजा. Mi Aani Barachkahi या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचंच अगदी मनापासून स्वागत करते. आज आपण खूप सोपी आणि झटपट होणारी रेसिपी पाहणार आहोत. नेहमीप्रमाणेच खूप जास्त सोपी आणि झटपट होणारी रेसिपी आपण पाहतोय. तुम्ही टिफिनसाठी करा, संध्याकाळच्या जेवणात करा, दुपारच्या जेवणात करा किंवा कधीही करा. खूप अप्रतिम आणि अगदी झटपट होणारी, खूप जास्त कमी साहित्यात होणारी ही डिश आज आपण पाहतोय. तर इथे मी मेथी छान निवडून घेतली आहे. कोणी निवडून म्हणतं, कोणी खुडून म्हणतं, तर जे काही तुम्ही म्हणत असाल तर अशा पद्धतीने मी ती निवडून घेतली आणि 4-5 पाण्याने स्वच्छ धुवून घेतली. मी ही नळाखाली धुतलेली आहे. स्वच्छ धुतल्यानंतर ना चाळणीमध्ये ठेवली आहे मी ती, कारण की आपल्याला लगेचच पुढच्या कृतीला सुरुवात करायची आहे. तर पाणी काही जास्त निथळलं जाणार नाही. आता इथे आपण तेल तापत ठेवलेलं आहे, त्यामध्ये लसूण घेतला आहे मी, छान ठेचून घेतला आहे हा लसूण आणि मिरच्या बारीक कट करून घेतल्या ते. तुम्ही हवं तर मोठे मोठे तुकडे केलेत तरीसुद्धा चालेल, म्हणजे मग निवडायला सोपं पडतं. तर मी ज्यावेळेस माझ्या मुलांसाठी करत असते त्यावेळेस मोठ्या मिरचीचे तुकडे घालून कमी मिरचीमध्ये करते, पण ही मिस्टरांच्या टिफिनसाठी करते. आणि आपण नेहमी शेंगदाण्याचा कूट किंवा डाळ घालून मेथीची भाजी तर करतोच, पण एकदा या पद्धतीने नक्कीच करून पहा. कदाचित या पद्धतीने तुम्ही केली नसेल किंवा करत नसाल तर नक्कीच पूर्ण व्हिडिओ पहा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल नक्की कशी आणि काय करणार आहे मी या भाजीचं. रेसिपी खूप जास्त सोपी आहे आणि खूप कमी साहित्यामध्ये अगदी झटपट होणारी आहे. कमी मिनिटाचा व्हिडिओ जर तुम्ही पाहिला असेल तर फक्त 3 मिनिटाचा व्हिडिओ आहे हा आपला, कारण की रेसिपी एवढी सोपी आहे, त्यात काही सांगण्यासारखं वेगळं असं फार काही नाही आहे. तर आता पहा, भाजी टाकल्यानंतरनं आपण ती आधी हलवून घ्यायची आहे. मी पाणी टाकलं नाही आहे जरासुद्धा, कारण की ऑलरेडी मेथी धुतल्यामुळे तिला पाणी होतं, जास्त वेळ निथळली नव्हती ती. जर तुम्हाला खूप कमी वाटलं तर अगदी असं ओंजळीत आपण घेतो ना एका हातामध्ये, खूप थोडंसं असं फक्त शिंपडा पाणी, जास्त टाकू नका. भाजी पूर्ण कमी झाल्यानंतरच यामध्ये आपल्याला मीठ टाकायचं आहे. तर इथे आता मी बघा मीठ टाकते आहे. भाजी खूप फुगलेली असते, ती शिजत आली की मग कमी होते. कमी झाल्यानंतरच मीठ टाकायचं. मीठ टाकल्यावर भाजीला पुन्हा पाणी सुटतं. कधीही तुम्ही पहा, जेव्हा आपण मीठ टाकतो तेव्हा पुन्हा असं भाजीला पाणी सुटतं. तर भाजी छान शिजून द्यायची आता. खूप झटपट होणारी आणि काहीतरी वेगळं आणि अगदी लाईट खाऊशी वाटतं ना, खूप जास्त तामझाम नको असतो, त्यावेळेस तुम्ही ह्या पद्धतीने भाजी नक्कीच करू शकता. आणि मी इथे हे दाखवत होते की मीठ टाकल्यामुळे पुन्हा भाजीला पाणी सुटतं, तर त्या पाण्यामध्ये भाजी राहिलेली शिजते व्यवस्थित. रेसिपी कशी वाटली ते मला नक्कीच कमेंट करून सांगत जा. तुमच्या छान छान कमेंट वाचायला खरंच खूप आवडतात. तर इथे पहा, आपली भाजी अगदी परफेक्ट अशी शिजली आहे. झाकण ठेवायचं नाही भाजी शिजवताना, ही एक गोष्ट लक्षात घ्या.
तर चला, आजचा व्हिडिओ एवढाच होता. उद्या एक छानसा व्हिडिओ घेऊन मी पुन्हा हजर राहीन. अशाच छान छान रेसिपी पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि सोबतचं बेलायकनसुद्धा प्रेस करा, म्हणजे मग माझे व्हिडिओ सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत येतील. त्याचबरोबर अजूनही जर व्हिडिओला लाईक केलं नसेल तर एक लाईक नक्की करा. Thank you so much for watching. Bye.